नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. बारामतीमध्ये आपण आहोत आणि बारामतीमध्ये 2-3 दिवसापूर्वी एक खंडोबानगर या ठिकाणी खूप मोठा असा अपघात झाला आणि या अपघातामध्ये 3 व्यक्ती जागीच गेले आणि त्याच्यानंतर तीच बातमी ऐकून जी चौथी व्यक्ती त्यांचे आजोबा होते त्या मुलींचे, त्यांना पण जीव गमवावा लागलेला आहे. या संदर्भात बहुजन समाज पक्षाचे प्रदेश महासचिव काळूरामजी चौधरी साहेब यांनी नुकतेच प्रशासनाला एक निवेदन दिलं. जर ह्या गाड्या हायवा जर परत रस्त्यावरती चुकीच्या पद्धतीने येतील तर आम्ही ते त्या डायरेक्ट पेटवून देऊ, अशा पद्धतीचं त्यांनी कडक भाषेत एक निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनाची दखल घेऊन प्रशासनाने थोडीफार का होईना पण काही बाबतीत त्याची दखल घेतली आणि याचं नियोजन योग्य रीतीने चाललंय का नाही आपण थोडंसं त्यांनाच विचारणार आहोत. तर नमस्ते, मला सांगा तुम्ही जे निवेदन दिलं तर त्या संदर्भात काय कारवाई झाली?
त्या आम्ही निवेदन दिल्यानंतर बारामती प्रशासनाने म्हणजे पोलीस असेल, नगर परिषद आणि प्रांत साहेबांनी त्याच्या दुसऱ्याच दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि जाहीर केलं की टिपर, डंपर आणि अवजड वाहनांना 7 ते 9 या वेळेत बंदी असेल. ह्या व्यतिरिक्त म्हणजे काल मी 2 डंपर पकडून दिले, मी स्वतः अडवले भिगवण चौकात डंपर. आता ते डंपर कोणाचे आहेत हा महत्त्वाचा विषय आहे. तर ते डंपर या बारामतीतल्या उच्च म्हणजे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जवळचे लोक आहेत किंवा पक्षाचे नेते आहेत त्यांचे, हा राजकीय जे लोक आहेत त्यांचे ते डंपर आहेत.
राजकीय संबंध
आणि बहुजन समाज पार्टीची सगळी टीम म्हणजे त्याच्यावरच थांबलो नाही BSP, तर BSPच्या शहराध्यक्षांनी कालच एक पत्र दिलं की हे जे हॉस्पिटलचा एरिया आहे, हे जे हॉस्पिटल आहेत, खलाटे असतील, वाबळे असतील किंवा हे सगळेच मार्केट यार्ड इंदापूर रोडचे ह्या हॉस्पिटलला बेकायदेशीर बांधकामं केलेले आहेत.
मार्केट यार्डच्या समोर.
यांची पार्किंग नसल्यामुळं आज आपण तुम्ही बघत असाल इथं दिसतंय सगळं. हा रिक्षा स्टॉप तर लागल, पण रिक्षाच्या स्टॉपच्या पाठीमागं ज्या गाड्या लागल्या जातात, या पुढं लागल्या जातात, इकडं आहेत आणि या इकडं बी ज्या गाड्या लागतात ह्या गाड्यांमुळं इंदापूर रोड मार्केट यार्डच्या इथंही ॲक्सिडेंट झालेले आहेत, इथंही 3 लोकांचा जीव गेलेला आहे. तर ह्याची ही तक्रार दिली आणि आमचे जे BSPचे जे कार्यकर्ते आहेत, बहुजन समाज पार्टीची सगळी टीम आहे शहराची, ती शहराची टीम गाड्या पकडण्यासाठी रस्त्यावर आहे. गाड्या भेटले की ती जाळणार म्हणजे जाळणार. का जाळणार? तर बारामतीकरांसाठी, सर्वसामान्य बारामतीकरांच्या मुळावर हा विकास उठलेला आहे. हा जो विकास आहे हा बारामतीकरांच्या मुळावर उठलेला आहे. इथं फुटपाथ मोठे रस्ते बारीक करून ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने होणार असेल आणि ह्याच्याकडे जर प्रशासन दुर्लक्ष करणार असेल तर बहुजन समाज पार्टीला नाईलाजात्व कायदा हातात घ्यावा लागतो आणि तो मी घेणार.
जर सर्वसामान्य बारामतीकरांचा जीव वाचवायचा असेल तर काळूराम चौधरीवरती आणि BSPच्या कार्यकर्त्यांवरती कितीही गुन्हे झाले तरी चालतील, परंतु आता इथून पुढे ही बेशिस्तपणा बारामतीत खपवून घेणार नाही.
बरं, या ठिकाणी जो परवा अपघात झाला, काय वाटतंय तुम्हाला, कशामुळं हे झालं असावं किंवा याला कोण कारणीभूत असावं?
100% याला प्रशासन जबाबदार आहे. त्या भागात तुम्ही आत्ता इथं बघा, इथं पाहिजे ना, ह्या इथं तुम्ही का करत नाही? इथं तुम्हाला स्पीड ब्रेकर पाहिजेत.
तुम्ही निवेदन वगैरे दिले का?
निवेदन दिलंय ना, आमच्या शहराध्यक्षांनी निवेदन दिलंय, ती कालच दिलेलं आहे निवेदन. आम्ही सारखे तुम्हाला निवेदनच देत बसणार का? तुम्हाला समजत नाही का? तुम्ही किती जण मारल्यावरती ते हे करणार आहे? आमच्या त्या इथं कुठंच नाही. आता तिथं जीव कसा त्यांचं जी गेला त्याला ते स्पीड ब्रेकर असतं, तिथली झाडं ही कटिंग असती, तिथं जर पोलीस कर्मचारी असता जो होता ड्युटीला, तुम्ही जर तुमच्या ड्युटी नाही बजावली त्याच्यामुळं त्याचं एक कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे.
बरोबर बरोबर.
ह्या कुटुंबाची जबाबदारी कोण घेणार? काय भेटणार आता त्यांना?
बरोबर.
त्या कुटुंबाच्या संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालंय. त्या कुटुंबाची जी झालेली हानी आहे ती कोण भरून देणार?
ते कोण
ती भरून येणार नाही. परंतु आता ती तर भरून येणार नाही, परंतु पुढं असं बारामतीकरांबद्दल घडू नये याच्यासाठी BSP काम करत आहे.
बरं. जर भविष्यात अजूनही जर असा काय प्रकार घडले तर काय भूमिका असेल तुमची?
मग मात्र जे ट्रॅफिक पोलीसवाले आहेत आणि प्रशासन आहेत यांच्या अधिकाऱ्यांना सुट्टी देणार नाही. मग तिथं काळूराम चौधरीला तुम्ही आधी खोटे गुन्हे दाखल करून जे तडीपार करत होता, तर आता तुम्ही महाराष्ट्रातून तडीपार केलं तरी चालेल, परंतु मग प्रशासनाला मी सोडणार नाही आणि BSPचा कुठलाच कार्यकर्ता सोडणार नाही.
धन्यवाद. तर हे होते BSPचे महासचिव काळूरामजी चौधरी. यांनी जो विषय आहे तो गांभीर्याने मांडलेला आहे. प्रशासनाने याची काही प्रमाणात दखलही घेतलेली आहे, पण इथून पुढे अशा घटना घडू नयेत हेच त्यांनी सूचित केलेलं आहे. धन्यवाद.